शिक्षक पतसंस्थेची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात ना भी दाबके गुरुजी यांनी केली. या शिक्षक पतसंस्थेची स्थापना एका दुःखद प्रसंगातून झाली असून त्यावेळी एका शिक्षकाची पत्नी गमावल्यावर तिचे अंत्यविधी करण्यासाठी त्या शिक्षकाकडे पैसे नव्हते. त्यावेळेस त्या शाळेतील मुख्याध्यापकांनी दहा रुपये व शिक्षकांनी दोन रुपये देऊन अंत्यविधी केला. त्यावेळी आठ सभासद अठरा रुपये भांडवलात स्थापन झालेली ही पतसंस्था आता दोनशे अठरा कोटींवर जाऊन पोहोचली आहे. आज या पतसंस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याने शतकपूर्ती सोहळा पेण येथील आगरी समाज हॉल येथे ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार रविशेठ पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दयानंद भगत, विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, समीर वडकर, माजी नगरसेविका वसुधा पाटील, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, रायगड जिल्हा परिषद उपशिक्षणाधिकारी शेडगे, पेणगट शिक्षणाधिकारी अरुणा मोरे, उपशिक्षणाधिकारी धामणकर सर, पेण निबंधक सुभाष काळे, संस्था अध्यक्ष मोहन भोईर, उपाध्यक्ष उज्ज्वला कनोज, मानद सचिव सोपान चांदे, सचिव नितीन वर्तक तसेच संचालक मंडळ, सर्व आजी माजी सदस्य, शिक्षक, शिक्षिका यांची उपस्थिती होती. प्रारंभी पतसंस्थेच्या इमारतीमध्ये संस्थापक अध्यक्ष ना भी दाबके गुरुजी यांचे तैलचित्र अनावरण अदिती तटकरे व आमदार रविशेठ पाटील यांनी केले. त्यानंतर मुख्य कार्यक्रम आगरी समाज सभागृहात संपन्न झाला. यावेळी शतकोत्तर आर्थिक वाटचाल विशेषांकाचे प्रकाशन आणि मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या अभियानात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेदवली तालुका कर्जत शाळेने राज्यात दुसरा क्रमांक, कोकण विभाग स्तर नगरपालिका उर्दू शाळा तालुका रोहा तृतीय क्रमांक, रायगड जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक रायगड जिल्हा परिषद शाळा पेझारी तालुका अलिबाग, दुसरा क्रमांक जिल्हा परिषद शाळा रानवली तालुका श्रीवर्धन, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा नवघर तालुका सुधागड या सर्व शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षकांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. तर सर्व आजी माजी चेअरमन, उपचेअरमन व संचालकांचा मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सगळ्यांचे, आपले चेअरमॅन असतील, व्हाईस चेअरमॅन असतील, सर्व सभासदांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते की आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपण मला असेल, त्याचबरोबर इथले सन्माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब असतील, निलिमाताई असतील, धैर्यशील दादा असतील, आम्हाला सगळ्यांनाच आपण आमंत्रित केलं. आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना या शतक महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना मी फक्त माझ्या एकटीच्या वतीनं देणार नाही, तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, या विभागाचे सन्माननीय मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब, या सर्वांच्या वतीने, पालकमंत्री उदय सामंत साहेब, या सर्वांच्याच वतीने मी आपल्याला सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचा जो ऐतिहासिक वारसा आहे हा साजरा करण्याचा आजचा हा दिवस आहे. कारण एखादी संस्था, एखादी पतपेढी ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये स्थापित होत असते त्यावेळेसच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये याची सुरुवात करणं आणि ती शंभरपेक्षा अधिक वर्ष कार्यरत ठेवणं हे किती मोठं आव्हान आहे याची जाणीव तुम्हाला सर्वांनाच या निमित्ताने. आम्ही निलिमाताईंनी उल्लेख केल्याप्रमाणे मगाशीच संस्थेच्या आणि पतपेढीच्या इतर सर्व बाबींवर चर्चा करत होतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक दुःखद निधन झालं एका गुरुजींच्या घरामध्ये. त्यावेळेला अंत्यविधी करण्यासाठी त्यांच्याकडे तो निधी प्राप्त नव्हता आणि त्यावेळेला वर्गणी काढून तत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षकांनी त्या ठिकाणी ती वर्गणी काढून तो अंत्यविधी पार पाडला होता. आणि त्याच्यानंतर दाबके गुरुजींच्या मनामध्ये ही कल्पना आली की अशा पद्धतीची एक पतपेढी असणं हे फार गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला एखादा गुरुजन, एखादे शिक्षक, शिक्षिका आपलं आयुष्य व्यतीत करत असतात एखादी नवी पिढी घडवण्यासाठी, त्यावेळेला त्यांच्यासाठी सुद्धा काही ना काही खऱ्या अर्थानं मानसिकरित्या त्यांना समाधान देण्याच्या दृष्टिकोनातून, आणखी पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही केलं पाहिजे. आणि यातून या पतपेढीचा निर्माण झाला. आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये आठ सभासद होते, आठ सभासद आणि अठरा रुपयाचं भांडवल. आज शंभर वर्षांनंतर बत्तीसशे सभासद आणि अठरा कोटीचं भांडवल आणि फिरतं भांडवल हे जवळपास दोनशे अठरा कोटीचं.
सर्वप्रथम शतक महोत्सवी वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपल्या पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत आणि उद्या चार ऑगस्टला पतसंस्थेचा एकशे एक वा वर्धापन दिन आहे. योगायोग असा की चार ऑगस्ट एकोणीसशे चोवीसला पतसंस्थेची पेण या ठिकाणी स्थापना झाली. एका दुःखद प्रसंगातून स्थापना झाली. एका शिक्षकाची पत्नी त्या काळात मयत झाली. त्यावेळी त्या शिक्षकाकडे आपल्या प्रिय पत्नीच्या अंत्यविधीसाठी पैसे नव्हते. या प्रसंगातून त्यांचे सहकारी शिक्षकांनी काही निधी गोळा केला आणि तो अंत्यविधी उरकला. आणि या याच प्रसंगातून प्रेरणा घेऊन पेणचे एक शिक्षक दिवंगत नागी राष्ट्र गुरुजी यांनी सहकाराची कल्पना आली. तो काळ होता एकोणीसशे बावीसचा. मात्र Mumbai cooperative societies registration act एकोणीसशे बाराच्या कायद्यामुळे नोंदणी झाली तो दिवस होता एकोणीसशे चोवीसचा, चार ऑगस्ट एकोणीसशे चोवीस. आणि यावर्षी योगायोग असा आहे की चार ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीसला रविवार आहे. त्यामुळे आमच्या संचालक मंडळाने असा निर्णय घेतला की दरवर्षी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा असते, ती सभा चार ऑगस्टला आणि शतक वर्ष महोत्सवाचा कार्यक्रम तीन ऑगस्टला असा आमचा निर्णय आहे. स्थापनेच्या वेळी संस्थेचे फक्त आठ सभासद होते, भाग भांडवल अठरा होते. आज संस्थेचे सभासद बत्तीसशे पेक्षा जास्त आहेत. भाग भांडवल एकशे ब्याऐंशी कोटी अठरा कोटी आहे आणि वार्षिक उलाढाल दोनशे अठरा कोटींची आहे. स्थापनेच्या वेळी पतसंस्थेचे कार्य कार्यक्षेत्र फक्त पेण पुरतं मर्यादित होतं. नंतर गरजेनुसार कार्यक्षेत्र पेण तालुका करण्यात आलं. पुढे अधिक गरज असल्यामुळे तिचं कार्यक्षेत्र तत्कालीन पुणा पुणा जिल्हा म्हणजे आताच्या रायगड जिल्ह्यापुरतं वाढवण्यात आलं. एकोणीसशे चोपन्नला संस्थेची स्वमालकीची इमारत झाली आणि आता जी मुख्य इमारत आहे संस्थेची ती तिचं उद्घाटन एकोणीसशे नव्वद साली शिक्षक नायक धोंडे साहेब आणि लोकनेते दिवंगत आमदार दिबा पाटील यांच्या हस्ते एकोणीसशे नव्वद साली झालं होतं.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.